आज भाजीला काय करावं ते सुचत नव्हतं, तर मी माझ्यासाठी बनवली ही खास चटपटीत रेसिपी. तर गव्हाचं पीठ तर मळलेलंच होतं, तर एक मोठा उंडा घेतला, त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावायचं आणि शक्य होईल तेवढी पातळ चपाती याची लाटून घ्यायची आहे. तर सकाळी भाजीला मेथीची भाजी केली होती आणि ती लगेचच संपून गेली, डब्याला दिली. तर आता माझ्या एकटीसाठी काय करायचं, तर मी ही खास रेसिपी बनवली. आपण पण आपल्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं पाहिजे नाही का? आपण घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांसाठी त्यांच्या आवडीच्या रेसिपीज बनवतो, मग आपल्यासाठी पण काहीतरी बनवलं पाहिजे नाही का? तर त्यासाठी मस्त ही खास हेल्दी अशी रेसिपी. तर चपाती लाटून घेतली, दोन्ही बाजूला त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गव्हाचं पीठ थोडं जास्तच लावायचं आहे आणि मग ते व्यवस्थित झटकून घ्यायचं आहे आणि मग या चपातीच्या घड्या घालून घ्यायच्या आहेत, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये करत आहे त्यानुसार. तर अशा पद्धतीने घड्या घालून घेतल्या की दोन्हीकडचा थोडा थोडा भाग कट करून घ्यायचा आहे आणि एकदम पातळ पातळ स्लायसेस याचे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजेच कट करून घ्यायचे आहेत. तर मस्त लेअरचे हे स्लायसेस आपले इथे तयार झालेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. तर हे करण्याआधीच मी साधारण 2-3 ग्लास पाणी कढईमध्ये उकळायला ठेवलं होतं. आता पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. या स्टेजला यामध्ये फक्त 1 टीस्पून तेल घालायचं आहे आणि तयार केलेले हे जे स्लायसेस आहेत ना गव्हाच्या पिठाचे, ते यामध्ये घालायचे आहेत आणि मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर एक 5 ते 6 मिनिटं हे शिजवून घ्यायचे आहेत. आता हे मस्तपैकी शिजलेलं आहे, लगेचच चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावर थंड पाणी टाकायचं किंवा थंड पाण्यामध्ये हे घालायचं आहे, म्हणजे कुकिंग प्रोसेस थांबली पाहिजे आणि लगेच परत चाळणीमध्ये काढून ठेवायचं आहे. आता लगेचच कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायचं आणि यामध्ये घरात उपलब्ध असलेल्या भाज्या घालायच्यात आणि मोठ्या आचेवर 1-2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. यामध्ये मी पातीचा कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, गाजर आणि मक्याचे दाणे वापरलेले आहेत. तुमच्याकडे फक्त कांदा टोमॅटो असला ना तरीही चालेल. आणि बघू शकता 2 मिनिटं हे चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 पॅकेट पास्ता मसाला, त्याचबरोबर 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट आणि 1 टीस्पून रेड चिली सॉस घालायचा आहे आणि हे परतून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे हे सगळं काही नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त इथे लाल तिखट, गरम मसाला, मिरेपूड, जिरेपूड आणि आमचूर पावडर घालून देखील ही रेसिपी करू शकता, तशी पण मस्त लागते. व्यवस्थित सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेला हा जो गव्हाच्या पिठाचा पास्ता आहे तो घालायचा आहे. हो, आपण इथे मस्त हेल्दी असा हा गव्हाच्या पिठापासून पास्ता तयार केला आहे. आता गॅसची फ्लेम कमीच आचेवर ठेवून 1-2 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांद्याची पात घालून हा तुमचा हेल्दी असा पास्ता तयार झाला. आता मला तर हे पाहून खूप भूक लागली आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.